नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे आपण मस्त असा मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक असे मेथीचे पराठे. तर यासाठी मी 2 कप इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे तेच गव्हाचं पीठ आहे जे रोजच्या वापरामध्ये आपण चपातीसाठी घेत असतो. तर यामध्ये आपल्याला 1 चम्मच बेसन पीठ घालायचं आहे आणि 1 चम्मच यामध्ये आपल्याला मैदासुद्धा घालायचा आहे. याने काय होतं, पराठा आपला छान असा लाटला जातो. त्यानंतर इथे मी मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक अशी चिरून घेतली आणि ही संपूर्ण मेथी आपल्याला या पिठामध्ये टाकायची आहे. नंतर थोडंसं आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे, थोडासा गरम मसाला, थोडासा धना पावडर आणि 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घेते आहे. त्यानंतर थोडंसं जिरा पावडर आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. एकजीव करून छान असं पिठाला सगळं साहित्य आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर नंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच इथे दही घालायचं आहे. दही घातल्याने काय होतं, मऊ आपला पराठा छान असा मऊ आणि लुसलुशीत होतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. आता हे दही टाकलेलं सगळं साहित्य आपल्याला छान एकजीव करायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, छान असं मऊसूत आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं तेल टाकून हे पीठ छान असं आपल्याला गुबगुबीत करून घ्यायचं आहे. पीठ छान चुरलं तर आपले पराठेसुद्धा खूप छान होतात. इथे पीठ मळून झाले आहे. आता आपल्याला इथे 10 मिनिट झाकण ठेवून पीठ छान मुरू द्यायला ठेवायचं आहे. तर इथे 10 मिनिट झाले आहे, पीठही आपलं छान मुरलं गेलेलं आहे. आता परत याला थोड्याशा हाताने आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. तर इथे मी छोटा उंडा घेतला, तो छान असा गोल केला जसा आपण चपातीसाठी करतो तसा, आणि थोडंसं पीठ घेऊन हा आपल्याला छान असा पातळ लाटून घ्यायचा आहे. तुमचा पराठा जर कोळपाटला चिपकत असेल किंवा लाटण्याला चिपकत असेल तर असं थोडं थोडं पीठ घालून पराठा आपल्याला मस्त असा पातळ लाटून घ्यायचा आहे. साईडलाच मी तवा गरम करायला ठेवला होता. आता याला आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. याने काय होतं, पराठा आपला तवाला चिपकत नाही आणि छान असा खरपूस भाजला जातो. इथे सगळे पराठे आपल्याला पातळ असे भाजून घ्यायचे आहे. याला पराठेसुद्धा म्हणू शकतो किंवा ठेपलेसुद्धा म्हणू शकतो. तर तुम्ही याला तेल, तूप किंवा बटरसुद्धा लावून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता किती मस्त खरपूस असा आपला पराठा इथे भाजला गेलेला आहे. तर हे पराठे तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला किंवा कुठेही तुम्ही जर बाहेरगावी जात असाल तर सोबतसुद्धा नेऊ शकता. हे पराठे 2-3 दिवस अजिबात खराब होत नाही.
तर इथे आता आपले सगळे पराठे लाटून झालेले आहे आणि छान असे खरपूस भाजूनसुद्धा झालेले आहेत. ह्या पराठ्यासोबत तुम्ही दही, लोणचं किंवा अशी शेंगदाण्याची चटणी तुम्ही कशासोबतही खा, खूप सुंदर लागतात. तर इथे आपले सगळे पराठे रेडी झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे नरम, लुसलुशीत आणि खुसखुशीत आपले इथे पराठे तयार होतात. चवीला पण खूप छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.